नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 26 जानेवारी निमित्त अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. सर्वांना नमस्कार. माझे नाव स्वाती आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून उत्साहाने साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारत हा विविधतेत एकता असलेला सर्वात मोठा लोकशाही देश आहे. मला माझा देश खूप आवडतो. प्रजासत्ताक दिन आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करतो. जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.